नमस्कार, बातमी आहे दक्षिण सोलापूर तालुक्यातून. हत्तूर गणात रामप्पा चिवडशेट्टींना उमेदवारी देण्यासाठी कार्यकर्त्यांची जोरदार मागणी. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलेले नसाल तर हॅलो सोलापूर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सोलापूर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. दक्षिण सोलापूर तालुक्यात आगामी होणाऱ्या हत्तूर पंचायत समिती गणात कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष तथा पंचायत समितीचे माजी उपसभापती रामप्पा चिवडशेट्टी यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी कार्यकर्त्यांमधून जोर धरत आहे. हत्तूर पंचायत समिती मतदारसंघ सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झाल्याने रामप्पा चिवडशेट्टी यांनाच उमेदवारी मिळावी यासाठी कार्यकर्त्यांमधून जोरदार मागणी होत आहे. रामप्पा चिवडशेट्टी हे मागील 30 ते 40 वर्षापासून सामाजिक क्षेत्राबरोबरच राजकीय क्षेत्रात देखील अनेक गोरगरीब व सर्वसामान्य लोकांची कामे केलेली आहेत. त्यामुळे अडचणीच्या काळात लोकांना दवाखाना असो किंवा पोलीस स्टेशन असो, गावातील विकास कामे असो किंवा विविध क्षेत्रातील लोकांच्या अडचणी असो, त्यांना प्रामाणिकपणे न्याय देण्याचा प्रयत्न केल्याचे त्यांच्या कार्यकर्त्यांमधून बोलले जात आहे. आणि त्यामुळेच हत्तूर पंचायत समिती गणातून रामप्पा चिवडशेट्टी यांनाच उमेदवारी मिळावी अशी मागणी कार्यकर्त्यांमधून जोर धरत आहे. आपल्या कार्यकर्तृत्वामुळे रामप्पा चिवडशेट्टी हे लोकप्रिय असून उच्च शिक्षित आहेत आणि निगर्वी व लोकांना सांभाळून घेण्याची ताकद त्यांच्यात आहे. त्यामुळे त्यांनाच उमेदवारी मिळावी अशी मागणी कार्यकर्त्यांमधून होत आहे. होटगी जिल्हा परिषद गट आणि हत्तूर पंचायत समिती गटात त्यांना मानणारा मोठा वर्ग असून या भागात कार्यकर्त्यांची मोठी फळी त्यांनी तयार केली आहे. हत्तूर पंचायत समिती मतदारसंघात कणबस, आहेरवाडी, मद्रे, सिंदखेड, बोरुळ, घोडातांडा, आनंदनगर तांडा आणि कुलकर्णी तांडा आदी गावांचा समावेश आहे. त्यामुळे रामप्पा चिवडशेट्टी यांना उमेदवारी दिल्यास विजय नक्की असल्याचे कार्यकर्त्यांमधून बोलले जात आहे आणि त्यामुळेच त्यांच्या उमेदवारीसाठी जोर धरत आहेत. सोलापूर जिल्ह्यासह विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.